काय सदा भाऊ तुम्ही इथं बसले का राव? अख्खा गाव ढुंढाळले मी.
गाव ढुंढाळ.
मग घरी 4 वेळा जाऊन आलोय.
अरे घरी 4 वेळा कशाला जायचे, तुला माहित नाही का गावचा कारभार करावा लागतो तुम्हाला, इथं थांबावं लागतं. ग्रामपंचायत हे भाऊसाहेब हे लोकांचे काम बिम असते.
बर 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 बर, करा करा गावचा कारभार करा.
एवढ काल्ला इथं बसून बसून आणि घरी 4-5 झलपटे मारितो.
बरं जाऊ द्या ना.
अरे तू कशाला मोक्कर मला थाप मारितो घरी 4?
मग
लगेच आमच्या मंडळाचा फोन आला असता, अहो ते फोन आलाय, माणूस आलाय, फोन नाही करीत ते.
त्यांनी फोन नाही केला का तुम्हाला? बरं जाऊ द्या. मला आहे ना एक 10,000ची अर्जंट गरज आहे, तेवढं मला ऑनलाईन मारा ना.
10,000ची गरज आहे,
हा काय झालं हे माझ्या बँकेत हप्ता आलाय, नेमकं कॅश नाही त्याच्यामध्ये. मी तुम्हाला लगेच उद्या आज संध्याकाळीच देतो तुम्हाला, आलो का लगेच.
कुठून देशील?
अहो पैसे आहेत पण ते कॅश आहेत ना, मला ऑनलाईन पाहिजेत.
मग कॅश आणून ऑनलाईन मारितो ना.
अहो कॅश घ्यायचेत ना मला अजून, मला यायचे दुपारी, मग ते बँकेत टाकायचे, तुम्हाला देईन मी डायरेक्ट. मग म्हणून म्हणतोय मी, मला 10च पाहिजे, जास्त नाही पाहिजे.
अरे ऑनलाईन फ्रॉड होते, मी बी खात्यावर एवढे ठेवीत नाही, माझ्याकडे 5,000चे आहेत.
पाहिला 5 5 नाही व्हायचं. बरं 5 तर 5 मारा, 5 मारा माझ्या फोन पेला मारा ना माझ्या.
कोणाच्या देशील कधी?
अहो लगेच संध्याकाळी तुम्हाला म्हणलं ना मी आत्ताच.
बघा श्याम्या, तो लबाडा घरचं जेवणात निमंत्रण आहे, जेवल्याशिवाय खरं नाही तसं आहे तो काम.
नाही हो सदा भाऊ, मी नक्की देईन तुम्हाला संध्याकाळी, लगेच पैसे देतो मी.
श्याम्या पैसे जर आले नाही ना तर कांद्याच्या चाळी भरायला मी बालगार आणलेले, तुला उभा करी ना उन्हात, मी पैसे फेडून घेईन.
अहो मी देतो तुम्हाला, मला फक्त मारा तुम्ही पटक्यान 5,000 रुपये. मला तर 5 पाहावं लागतं कुठंतरी, माझ्या नंबरवर मारा तुम्ही 5. हां मारा बरं का सदा भाऊ तेवढं. अहो, मारा ना तुम्ही, बघा आता काय माझ्याकडं, मारा ना पटक्यान.
नक्की बर का?
अहो नक्की काय 100% तुम्ही मारा बरं, घ्या पटक्यान, मारा मारा पटक्यान लवकर.
काय देईन का पण?
हा बोल ना श्यामा. काय नाही भाऊ, बसलोय शाळेमध्ये. हेडमास्तर येऊ राहिलेत ना, त्यांचं काहीतरी काम होते, मला म्हणले या शाळेत थोडं आलोय. बोल ना, काय म्हणतो? का रे? अरे माझ्याकडे एवढे पैसे नसते ना रे, आता 10,000 रुपये काय यायचे, कशाला लागत तिथं? अरे हा मस्त तो खरं अर्जंट आहे तुझ्याकडे, पण आता माझ्याकडे पाहिजे ना एवढे 10,000 नाही बरं का? नाही ना एवढे 5-7 हजार रुपये असतील माझ्याकडे जास्तीत जास्त ऑनलाईन, तेवढे टाकू. कधी देशील? उद्या. बरं ठीक आहे चालेल, 7,000 रुपये टाकतो, मला काही खर्चाला ठेवतो. हा 1000 रुपये मारले होते, 7-8 हजार रुपये असतील. हा ठीक आहे ठीक आहे, हा ठेव. याला बी अचानक का बी गरज लागते.
आबा, ओ आबा,
अय इकडे इकडे आहे मी.
इकडे काय करता तुम्ही?
अरे झाडांना जरा फ्रेश करतो.
होय, आबा चला ना 2 मिनिटे.
पाणी आलं ना, पाणी भरून घेतलं सगळं. कुठं?
अहो मला लय अर्जंट आहे काम.
अरे मला झाडांना पाणी घालू दे ना.
अहो लय अर्जंट आहे आबा, चला ना मला मग.
अरे ऊन किती आहे रे बाबा, कुठे जायचं?
मला पैसे द्या ना, 10,000 रुपये लागत आहेत मला अर्जंट.
10,000 रुपये?
हा, मला राहुरीला जायचं, बँकेत पैसे भरायचे आहेत पटकन.
बर बर बर, पण कधी देशील?
हा चला बरं. अहो संध्याकाळी देतो तुम्हाला पैसे मी. मग यायचे आहेत पण नेमकं उशीर आहे आणि मला नेमकं बँकेचा हप्ता आहे ते करतो.
पण तुला एवढा प्रॉब्लेम काय आला असा? तू एवढा घाई घाईत बोलू राहिला मला.
अहो अचानक आलं, काय करता? चला चला ना पटकन द्या ना. चला चला.
हा बा, आवरले कांद्याचं.
हा, एकदम मस्त सगळं काही. तुमचे कांदे काय बाजार काय भेटला तुम्हाला?
कांदे कुठं विकायला नेले तर बसोरा भरून ठेवलाय आता. हा आता नाही विकायचे, त्याला जरा थोडं दमान करू.
भरून ठेवलाय का? जरा दामाने.
मी काही बाहेरून बी घेतले तर.
बरं बरं.
राम राम.
काय घेतलं बाहेरून? राम राम.
कांदे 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 मी यंदा काय केलंय, अशोकराव भोंगळीन मी काय केलं, यंदा कांदे लावलेच नाही.
कांदे हा
मी कांदे थोडेच लावले, तर अशोकरावने बी 2 भुसारे भरून ठेवले, दुसरे कोण घेऊन मी बी 2 भुसारे भरून ठेवले.
11 वारांनी आणले असते ना कांदे. आता एका 40-45 मारले शेतकरी तुम्ही.
कशाचे? अशोकरावला 13 पडले आणि मला 12.5 भेटले होते. 5 रुपये तर चला त्याला आता काय करतो.
तुम्हाला 50 पैसे कमीच भेटते ना, पदाचा वापर होतो, गैरवापर नाही म्हणत. बाबा काय नाही, त्या श्यामेच भेट झाली का?
काय म्हणता बाकी? नाही, 2 दिवसापासून दिसलाच नाही मला तो.
2 दिवसापासून दिसलं नाही,
नाही ना. काय झालं?
गेला काय वर?
ते वर जात असतो अख्ख्या गावाला वर पाटील, काय वर जात असतो का? काय झालं पण?
अहो इथंच बसलो होतो त्या दिवशी पेपर वाचित, तिसरा दिवस आज.
हा काय झालं मग?
गडबड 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 म्हणला, मला लय अर्जंट काम आहे, मला बँकेचा हप्ता भरायची, माय कॅश आहे, दुसरी कोणी यायची, 10,000 द्या.
हा हा
म्हणलं 10,000 नाहीत माझ्याकडं. मग म्हणलं 7 द्या. म्हणलं 7 सुद्धा नाहीत, माझ्या खात्यावर 5,000 आहेत, 5.5 पण ते 500 500 ठेवा लागत आहेत. 5,000 दिले पाठवून दे त्याला फोन पेवर.
कधीची गोष्ट आहे?
परवाची.
परवा दिवशी मी 7,000 मारले तर मला गडबडीत फोन आला. मला म्हणला मी लय अडचणीत आहे, मला बँकेचा हप्ता भरायचा आहे, मला 5 अर्जंट 10,000 रुपये टाका. मी म्हणलं 10,000 रुपये नाहीत बा माझ्याकडे. त्यानं काय असते ते टाका. मी 7,000 रुपये टाकलेत आणि मला बी म्हणला संध्याकाळी पैसे देतो.
झालं का तुमच्या दोघांचं?
हा
हा
माझ्या घरी आला तो,
हा
हा.
इतक्या गडबडीत आला, इतक्या गडबडीत आला आणि असं दाखवलं का त्याला इतकी गरज आहे म्हणून.
हा हा
माझ्याकडे 10,000 रुपये आणलेले होते त्या दिवशी, तुम्ही सांगितलं नाही का मला, त्यांच्याकडून घेऊन आलो मी.
हा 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 हा.
तेव्हा 10,000 रुपये होते माझे, मी त्याला 10,000 रुपये दिले कॅश, ते पण
तुम्हाला कधी जावा द्यावा केलता?
परवा दिवशी.
अरे एका दिवशी ते म्हणलं एवढं त्याच्यावर कोणतं आभाळ कोसळलं होतं,
एवढं काय गरज होती त्याला? एवढा कोणचा हप्ता आहे? तुमच्या गुण 10, माझ्या गुण 7, यांच्या गुण 5.
पण गेलाय कुठं आता तो?
मला दिसलाच नाही 2 दिवसापासून. अरे जालू आला
डेपुटी तुमच्याकडे लाचखंड आहे का हो?
लाचकांड. हा आता मी ते करतो, दाब ना लाचकांड घेतो मी. ए तो जोडीदार बघितलं का जालू?
मग काय कोण
ते आपले शामराव.
नाही बुवा, काय झालं?
अरे आमच्या तिघा गुण पैसे घेतले त्यांनी, यांचे गुण 5, माझे गुण यांचे गुण, आणि मला म्हणला तू संध्याकाळी देतो, यांना म्हणला संध्याकाळी देतो, आणि 2 दिवसापासून दिसलाच नाही गावात.
आयला तू 2-3 दिवसापासून मला बी नाही दिसला डेपुटी.
हं.
नेमकी त्याच्यावर काहीतरी मोठं संकट पडलेलं असेल असं मला वाटत आहे.
तुला सांगून नाही गेला का तो संकट दूर करायला?
संकट पडलं कुठं सांगून जाते तुम्ही माणसं सदा भाऊ.
एकटा संकटाला तो एवढा तोंड द्यायला आहे तसं दुहेरी हाडाचा, पण तू मदत घेतलीच असेल ना.
सदा भाऊ इथं बोलण्यात उपयोग नाही, तो का तिघाचे पैसे येत, आपण घरी जाऊ
नाही ना,
हा
आणि घरी बघू आणि त्याला घरी पैसे मागू. चला
खरं संकट
हा
येडे काय तुम्ही, चला चला चला
काय आहे तिथे गेल्यावर कळत.
बघावं लागन, भामट आहे ती.
चल ना. अरे कुठं ते घराला? होय आता काय
काय हांजत झाली न काय आता?
किती दिवसापासून नाही रे हो, आपल्याला 2 दिवसापासून दिसला नाही.
2-3 दिवस
2 दिवस अहो भेटत नाही. संध्याकाळी पैसे देतो म्हणला होता.
हा
एक जणाची यायची संध्याकाळ गेली, दुसरी संध्याकाळ गेली, तिसरी गेली ना आज चौथा दिवस.
अरे काय अडचण येते काय मग? घर असं कधी लावायचं जायचं नाही लावून असा.
नाही. तुला अडचणीत असायला बसलाय तो, तसं नाही जायचं सदा भाऊ.
तुला माहीतच नाही त्याची अडचण पण आहे ना.
मला
अरे चार चार वाटल्या हिसळून एक पेक पिणार आहे तुम्ही, तुला अडचण त्याची समजा होय रे.
आता काय करता घराला कुलूप म्हणलं, आता काय बसता का इथे कवर बघू.
नाही नाही, चला मला भूक लागली.
आलो चल मारू चक्कर परत. हा आला आमचा.
ओ डेपुटी, उडं येऊन राहिले ती बायसाहेब जेवायला वाट पाहू राहिले.
हा हा आलो बाबा, त्या शामरावकडे गेलतो, ते पैसे दिले त्याला उसने ते आणायला, ते नाही घरी, त्याच्यामुळे तिथं उशीर झाला जरा.
घरी ते सकाळी तर मिश्र लावीत होती ती, मला म्हणे ये चहा द्यायला.
सकाळी आज
सकाळी पाहिला होता,
हा, दारात मिश्र लावीत होते, चहा पिऊन आलो मी.
आज बघितला होता, परवा दिवशी बघितला होता.
आज सकाळीच.
कसं काय रे मग सदा भाऊ 2 दिवसापासून दिसला नाही.
2-3 दिवसापासून नाही म्हणतो, श्याम्या म्हणतो, तो काळ्या जाल्या म्हणतो,
झालं मी म्हणलं 2 दिवसापासून नाही, मग काय भानगड आहे, कुठं गेला काय मग सकाळपासून?
नाही सर.
बरं बघू येईन चट चल.
काय माहिती.
ये पटकन लवकर चल. बस. दरवाजा लावला का?
मग लावलाय आलती ती तिघ जण
ऐकलं नाही मी सगळं.
बळच कटिली.
हा ना,
मग जे आले असल्यावर तू नात नाही करायचं मा.
हा मी ऐकत होतो सगळं, काय चाललंय काय नाही.
हा हा ते म्हणले आता त्याला सोडायचंच नाही, त्याच्याकडून पैसेच घेऊ आपण तिघ जण.
काय म्हणले का अजून काही? होय,
साधा भाऊ तो नुसता चिमणी चाव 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 करीत होता.
ते वसंतराव गेला ना तसंच आहे पहिल्यापासून.
रुपयाला लिप पिसाळलेले रुपया सुद्धा सोडित नाही राहती.
अरे आलं हातोतेच नशीब दिले त्यांनी आपल्याला.
हा आपल्याला अरे पैसे घ्यायचे घेण्यासाठी ना आपल्याला असंच करावं लागत होतं, लोक पैसे देतात.
तुझी आयडिया एकच नंबर होती.
<laughs> मग
अरे सकाळपासून काही खायला नाही घरात, मॅगी करून खाल्ली मी.
तो
मग काय करतो,
बाहेर गेलता का? खाली म्हणून म्हणलं
येड्यावानी करतो तू. दुपारच्या जेवणाचं बघ, मला काहीतरी घेऊन ये पटक्यान पार्सल.
कोण?
तू
आता माझ्याकडे पैसे तुझ्याकडे दिले तुम्ही दिन मग मला 100-200 रुपये आणायला.
100-200 काय मला वडापाव आणतो काय खायला तू?
बरं ते जाऊ दे, मरू दे, संध्याकाळच्याला जाऊन डायरेक्ट.
म्हणजे काय दिवसभर उपाशी मरू काय मी? एवढे पैसे आहेत आपल्याकडे येड्या, तू काय करे खा पांडी घेऊन ये मस्तपैकी चिकन दोघं मस्त खाऊ आणि संध्याकाळी मग 9च्या पुढे जेवायला दोस्त सगळे झोपतील गावात.
हा लवकरच झोपते ते, लय दमत येतं गावाचा कारभार करून. 9 वाजता झोपले का तू गपचिप ये पुढं पिपळा काय
हा मी कुठं ये झाड दरवाजा लावलाय बाहेरून,
आयलं माझ्या डोक्यात कुठे मीच कुलूप लावून जातोय म्हणून.
हा तू घ्यायला ये मला बरोबर जाऊ.
हा
मग तुला सांगतो अजून 2-4 दिवस गेले की त्यांना आपाप इसार पडल, इसार पडला का मग बरोबर लुटू पुढं.
चालतंय. हा इसरून जाते आता ढकलू त्यांना घेऊन.
मग बघू द्यायचं का नाही द्यायचं.
आईला हे बेन श्यामेच्या घरी गेले. हे म्हणतोय श्याम्या घरी नाही आणि डिग्या म्हणतोय तो मिसरी लावित होता. नक्कीच काहीतरी गडबड आहे.
बर दे चल घे बरं पटकन.
अयो लय दमलो हो.
आईला जाल्यान श्यामेने डाव टाकला काय?
हा
डेप्युटीला नावाला घेऊन यावं लागेल. कमरातच लाथा घालतो यांच्या यांच्या मायला.
असं म्हणून हे लावलेलं आहे.
मॅच लावली बामटे पळून जाते.
हा का? वा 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 वा, बघा कसे झोपात आले सदा भाऊ.
सदा भाऊ डेपुटी तुम्ही काय काय भानगडलं की तिघं बी संगच आले?
हा गाव आहे ना बाळातीन झालंय म्हणलं तुला नेवा ॲम्ब्युलन्स मध्ये लोक टाकायचे, माणसं बाळातीन झालीत.
हा
कोणाचं गाव?
हे सुटाटा करतो ना चांगला, हे सुटाटा करतो, हे चांगला हे करतो.
मी आता चालू गावात काय झालं मला काय माहिती?
नाही नाही माहिती, तू गावातच नव्हता.
हा ना.
तू वरून जेवढा भोरे आहे ना आतून आहे ना तू वजडी सुद्धा काळी आहे ना. एक दिवस आहे ना तिची सुद्धा वजडी फ्राय होईन. जरा नीट वाग रे.
काय काय झालं काय पण मला काय कळणार.
अरे काय झालं काय तू मला सांग.
संध्याकाळी पैसे आणून देतो म्हणला होता ना.
हा
हा काय?
हा हा मग मग
मग अहो त्याच पैशाच्या कामासाठी तर मी सासरवाडला गेलो होतो, 2 दिवस तिकडच होतो, आता सकाळी आलो, एवढ्यात आलोय मी.
हा अरे तू
एवढे आला
खोटं बोलू नको बरं का.
सगळं सांगितलेलं आहे सदा भाऊनी मला.
कडी लावून गेलतो, जेवण घेऊन येतो का रे?
आणि आम्ही
जो पेशंट होता काय बाळातीन होती काय बोलली, हिला जेवायला आणतो आणि आमच्या पैशी माहिती घेतो.
आणि मला सांग
बघितलाच नाही, 2 दिवस झालो कुठं भेटच नाही. तू तर वरून एवढा काळा आहे ना, आतून पक्का डांब रे रे तू.
सदा भाऊ, माझे तर ऐका ना अजून. मला काय म्हणला माहितीये का, संध्याकाळी कॅश देतो, घरात कॅश पडून ये, ऑनलाईन टाका, मा हप्ता कट होईल. कुठे कॅश होईल? आणि सासरवडीला काय गेला कॅश असलो?
मी कॅश दिलेली त्याची काय?
हा, आणि यांची कॅश, यांचे बी पैसे गेले 10,000
मी कॅश दिली.
यांचे तर रोज घेतले, आम्हाला ऑनलाईन टाकायला लावलं.
यांचे
हो डेप्युटी, तुम्हाला खरंच हप्ता होता.
कशी हप्ता येतो?
हा, त्यांना हप्ता होता.
अहो ते बायकोने नाही का ते वॉशिंग मशीन आणि फ्रीज घेतलं नवीन, त्याचा हप्ता नेमकं दर महिन्याला येतो, मग अडचण असते म्हणून तुम्हाला
हा.
बरं आता एक मला सांग, तो हप्ता होता, आम्ही तुला मदत केली, मग आमची काय चुकी?
मागितलं.
आमचे दे ना पैसे आता.
हा मग तुमचे द्यायचेच होते म्हणून तर सासऱ्याला गेलो, पण तिकडून नाही काम झालं. म्हटलं मग आता कसं तोंड दाखव तुम्हाला म्हणून
हा
तो तर म्हणला होता संध्याकाळी केस येते, केस यायचे होते काय डोक्याचे दाढीचे लोकांचे पुढे बांधून,
बघ श्यामा, तुला सांग का, पैसे व्यवहाराला आहे ना, ज्या दिवशी आपण बोली केली ना त्या दिवशी त्या माणसाची बी काही ना काही कामं नडल्या असेल. त्या माणसाने कांद्याला बाया लावल्या तर आम्ही बी काही लखपती नाही का लय मोठा, मला बी काही ना काही अडचणी असतात.
आणि माझे
त्या माणसाने पेन्शनचे पैसे तुला दिले आलेले.
मग
नाही दिले ना माहिती, तुम्ही गरज केली मला मान्य आहे.
आणि फोन बंद करून ठेवला आहे ना.
होय, तोंडला पण फिरवतो तू.
भामट्या
मग
आणि बघा ना, म्हणजे भामटेपणा किती, याला सामील करून घेतलं, ह्यो डाबा घेऊन येतोय, ह्यो 2 दिवस घरामध्ये काय केलं त्यांनी, लय मोठा माडी बांधशी का तू त्या पैशानी?
पैसे द्यायचेच मला तुम्हाला, मी कुठं नाही म्हणलं तुम्हाला फक्त.
ते सारखे आहेत ना, असे भामटे आहेत ना भरपूर आहेत जगात. द्यायची गडबड करायची, फार अर्जंट लागत आहे पैसे द्या. माणसाला वाटतं त्याला फास लागली, 2 मिनिटात गाठ नाही सोडली ते वर जाईल देवाघरी.
अहो आता तेच झालंय. आता बघा ना, याचं माझ्या लक्षात आलं, पाहुणे रावळे बी काही काही ना असे फोन करते तर मित्र जवळचे, हॅलो मला लय गरज आहे पैशाची, लवकर टाका आणि तुम्हाला लगेच माग करतो.
हा संध्याकाळी करू ते लगेच लगेच
जास्त मला अनुभव होता ह्यो बरं का, मला मित्र अनुभव आहे मला पाहुणे रावळ्याचा, पण मला काय माहित ह्यो असा मित्र जवळचा करीन म्हणून.
अहो डेपुटी,
हो, तुम्ही जे सांगता ना ते बरोबर आहे.
गावावरून.
तेवढ्याच गडबडीत माझ्याकडे आलता तो, फार तोंड बारीक करून.
अहो अहो मी माणूस खोटा नाही राव, परिस्थितीने.
खोटं नाही होय?
अरे तुमच्यासारखे असे गावाहून वावळून टाकलेले प्रत्येक गावात 2-4 जण आहेत, यांचा बंदोबस्त आहे ना. हे रस्त्यावर तार फाडले ना तरी यांना 5 पैसे दिले नाही पाहिजे.
हा शामराव बरं का, तू म्हणतो मी खोटा नाही, मला सांग हे खोट्यापणापेक्षा काय वाईट आहे? पैसे ते घेतले बरं ते ठीक आहे आम्ही दिले, पण त्याच्यापेक्षा वाईट हे तोंड लगेच पडलं. हा माणसाला खरं सांगावं, माझ्याकडे महिन्याने येते नाही तर कावा तरी येते, आधी सांगायचं घेताना.
आता मी तुम्हाला शब्द दिला होता, मग आता नाही पूर्ण करू.
अरे काय शब्द दिलता, संध्याकाळचा शब्द देतो तोंड लगेच पडत होतो, मला सांगतो.
4 दिवस झाले आज.
इथे इथे पिशी, अयो पाण्याची बाटली, क्वार्टर.
पाण्याच्या बाटल्या. हा ही मजा चालली का?
अरे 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 अरे
तरी मी म्हणतो मला भुरकट
टेन्शन टेन्शन टेन्शन.
तुला तू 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 तू
हा
हे बघ दादा भाऊ,
डोक्यातच बाटली फोडीन.
दादा भाऊ मारलेली बरं त्यांनी.
यांना काही बोलू नाही, इधर तुझं तो तुला लागला. हे बघ तुला आहे ना उद्याची आम्ही मुहूर्त उद्याचा हे देतो तुला, उद्यापर्यंत वेळ देतो तुला.
तिकडं कुठं घाण राहा, नाही तर तू वॉशिंग मशीन नेत असतो मी.
घाण राही आम्हाला पैसे नाही नाही. आणि तुला सांगतो, जर खरंच तुला गरज असते ना कुठली तरी, तू तो इतकी नाटकी केलीच नसते. यांनी काहीतरी कुठं नाहीच केलेली, बाकी काय नाही दुसरं.
पैसे दे नाही तर गोधड्यान कपडे धुवायला आहे ना. बघा बायकोचा बायकोचा बरा येतोय. मी काय म्हणतो, फोनच घेतो याचा. होय.
हा चल.
हो हो, फोन मी देतो ना राव पैसे, मी काही नाही म्हणलो का तुम्हाला?
कसं वाटलं मग, कसं वाटलं आता दुसरी एखादी वस्तू घेऊन चालले लोक? ही बात नाही होती तेव्हा काखे गावात होई शामरावचा फोन आणला जाता फोन. एक काम करा, हे फोन धर, हे बघ तू गावातला आहे.
तू हे ट्रॅक्टर घेऊन येईन, मी वॉशिंग मशीन घेऊन जाईन, उद्यापर्यंत पैसे नाही भेटले तर.
ऐक ऐक आता
आणि माझ्या घरी फ्रीज नाही येणार की फ्रीज माझ्या घरी
आबा फ्रीज मी येतो उचलू लागायला.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही थांबा आता. हे बघ आपल्या गावातला आहे बरं का, आपल्या नेहमी वापरणार तुला आहे ना. हा एक उद्या नाही परवा दिवशी पर्यंत तुला संधी, परवा दिवशी पैसे आले पाहिजे आमचे. चला हा चला
नाहीतर फ्रीज.
बामट्या, आणि तू आहे ना काळ्या, तू डांबऱ्या.
चला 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 चला.
हसतो काय तू?
काय हसतो मग, हसण्यासारखंच केलं सारखं झालं श्यामी. आता आपण
हा ना राव, चुकलंच राव आपलं.
आपण नाही वाईट, पैसे वाईट.
परिस्थिती वाईट आहे चालू.